आजरा तालुक्यात वाघापाठोपाठ हत्तींचं नुकसान सत्र, शेतकरी त्रस्त, प्रतिबंध करण्याची होतीये मागणी. आजरा तालुक्यात हत्तीनंतर पट्टेरी वाघ आणि आता पुन्हा हत्तीचं संकट आवासून उभं असल्याचं चित्र ठळक आहे. तालुक्यातील यमेकोंड इथं हत्तीनं काही रात्री दरम्यान धुमाकूळ घालत विलास होडगे यांच्या आंब्याच्या कलमी झाडांसह केळी, फणस, ऊस यांचं मोठं नुकसान केलंय. बैलगाडी पलटी करून आजूबाजूच्या परिसरातील लाकडी ओंडकेही पायानं खेळवत सर्वत्र पसरून टाकलेत. ऊस पिकामध्ये वावरण्यांनाही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. लागोपाठच्या या वन्यप्राणी संकटानं तालुकावासीय बिथरून गेले आहेत. प्रतिबंधात्मक योजनांची अंमलबजावणी करण्याची मागणी होतीये. गुरुवारी रात्रभर धुमाकूळ घातल्यानंतर पहाटेच्या दरम्यान होडगे कुटुंबियांनी हत्तीला मलिग्रे नजीकच्या डोंगर परिसराच्या दिशेने हुसकावून लावलं. पण दिवसभर विश्रांती घेऊन रात्रीच्या दरम्यान हत्ती शेत परिसरात वावरतोय. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. काही दिवसांपूर्वी तालुक्याच्या आंबोली नजीकच्या पश्चिम भागात पट्टेरी वाघाच्या वावरण्यानं पाळीव जनावरांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता तालुक्याचा पूर्व भाग देखील हत्तींच्या नुकसानीनं भयग्रस्त झालाय. यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना वनविभागानं करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.